शिरोळात गणपतराव दादांनी दाखवली माणुसकी. श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी कामानिमित्त सोमवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास कुरुंदवाडच्या दिशेने जात असताना तहसीलदार कार्यालय नजीक लोकांची गर्दी दिसली. तेव्हा काहीतरी अघटित घडले आहे याची जाणीव दादांना झाली. तात्काळ दादांनी गाडीतून खाली उतरले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, कोणीतरी नागरिकाला त्रास होतोय. त्यामुळे दादांनी माणुसकी राखत त्या नागरिकाच्या मदतीसाठी धावले. शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील धोंडीराम ईश्वरा मोरे, शिरोळ हे त्यांच्याकडे असणाऱ्या मोटरसायकलवरून जात असताना फिट आल्याने रस्त्यावर कोसळले. गणपतराव पाटील यांनी आपल्या गाडीतील बॉटल घेऊन त्या गृहस्थास पाणी पिण्यास दिले. सदर इसम बेशुद्ध आहे का, कसा आहे याची खात्री करून त्याला रस्त्याच्या कडेला घेऊन आले. त्याला सावलीत बसवून दत्त कारखाना प्राथमिक आरोग्य केंद्रात फोन करून अवघ्या काही मिनिटातच ॲम्ब्युलन्स मागवली. दरम्यान त्यांना बरे वाटू लागल्यामुळे त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना घरी घेऊन गेले. नातेवाईकांच्याकडून माहिती घेतली असता त्याची तब्येत ठणठणीत असल्याचे सांगून शिरोळ तालुक्यातील जनतेचे नेते उद्यान पंडित गणपतराव पाटील दादांनी आपलेपणा दाखवून मदतीला धावून आले, त्याबद्दल त्यांचे आभार मानले. दरम्यान माणुसकीच्या संवेदना जपताना गणपतराव पाटील यांना पाहून नागरिकांनाही विशेष कौतुक वाटले. Hirkani News करिता प्रतिनिधी विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.